नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जास्त पाऊस झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या कपाशी हे पीक पिवळं झालेलं आहे, लाल झालेलं आहे. तर आता जे आपण फवारणी व्यवस्थापन करणार आहोत त्यामध्ये आपण कोणते घटक वापरावे, कोणते टॉनिक वापरावे, कोणते कीटकनाशक वापरावे याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. आता शेतकरी मित्रांनो, एकतर जास्त प्रमाणात थ्रिप्स जर असेल तर तुम्ही पोलीस याच कीटकनाशकाचा एकदा परत वापर करू शकता, दहा ग्रॅम प्रतिपंप. आणि जर थ्रिप्सचा अटॅक कमी झाला आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जर तुम्हाला जास्त प्रमाणात दिसत असेल तर तुम्ही रॉनफेन या कीटकनाशकाचा वापर तीस एम एल प्रतिपंप करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं कीटकनाशक. यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं, त्यामध्ये तुम्ही एकतर नॅटिव्ह बुरशीनाशक वापरू शकता किंवा तुम्ही अवतार हे बुरशीनाशक वापरू शकता. नॅटिव्ह जर वापरलं तर तुम्ही दहा ग्रॅम प्रतिपंप वापरा आणि अवतार जर वापरलं तर तीस ग्रॅम प्रतिपंप आपल्याला वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आळीनाशकामध्ये एकतर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के दहा ग्रॅम किंवा बॅरेझाईड तीस एम एल किंवा प्लेथोरा हे आपल्याला आदामाचं तीस एम एल प्रतिपंप वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपली कपाशी आता पिवळी जर झाली तर आपल्याला यामध्ये चिलमिक्स कॉम्बी किंवा कुठलंही मायक्रोन्यूट्रन्स हे आपल्याला नक्कीच वापरायचं आहे. ते का, तर त्यामध्ये आपल्याला जे घटक बघायला मिळतात शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मायक्रोन्यूट्रन्समध्ये ferrous, manganese, zinc, copper, molybdenum आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य बघायला मिळतात. आपण जर या मायक्रोन्यूट्रन्सचा वापर केला तर नक्कीच आपल्या कपाशीमधील सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता होऊन कापूस आपला हिरवेगार नक्कीच होणार आहे आणि फुलगळ थांबण्यास मदत होणार आणि नवीन फुलं देखील निघणार आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपण एक टॉनिक घेतोय. आता आपण जे टॉनिक घेतोय ते टॉनिक आहे दमन कंपनीचं दमन प्लस. या दमन प्लस टॉनिकचा रिझल्ट इतका जबरदस्त आहे की तुम्ही याची फवारणी केल्यानंतर तुम्हाला फुलगळ पातेगळ थांबलेली बघायला मिळेल. त्यासोबतच जास्त प्रमाणात फुलं लागण्याचं देखील हे कार्य करत असतं. कुठल्याही पिकामध्ये या दमन प्लसचा वापर आपण करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, दमन प्लसचा वापर प्रतिपंपासाठी फक्त तीन एम एल करायचा आहे. इंजेक्शनच्या साहाय्याने आपण याचा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला काय काय घटक दिलेले आहेत ते आधी समजून घ्या. यामध्ये अमिनो ॲसिड जे आहे ते नऊ हजार शंभर पी पी एम या पद्धतीमध्ये दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सॅकराइड्स छत्तीस टक्के आहे, ह्युमिक ॲसिड जे आहे नऊ टक्के, सायट्रिक ॲसिड यामध्ये तीन टक्के, फ्लुविक ॲसिड यामध्ये झिरो पॉईंट झिरो एक टक्का ते झिरो पॉईंट झिरो तीन टक्के या प्रमाणात दिलेला आहे. नक्कीच या दमन प्लसचा रिझल्ट ज्या शेतकऱ्यांनी याला वापरला आहे त्यांना नक्कीच आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त तीन एम एल वापर आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी याचा करायचा आहे. नक्कीच याचे रिझल्ट जबरदस्त आहे. ज्यांनी याचा वापर केला त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा की याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला. फक्त आपण कुठलंही कीटकनाशक औषध फवारणी करताना आधी चार ते पाच लिटर पाणी घेऊन चांगल्या पद्धतीने मिक्स करून मग पंपात टाका, तरच आपल्याला शंभर टक्के त्याचा रिझल्ट बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला आपण जर आणखी सबस्क्राईब केले नसेल तर आपण सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.